ये ना बसा ठेव बॅख खाली बसा बस आहे काय पाणी का नाही नको आमच्यासाठी एवढं केलं हे झालं कशी रूम कशी वाटली नाही मस्त आहे बघा तुम्हाला कशी वाटली मस्त आहे ना आहे का ही माझी रूम आहे आता आपण तिघांनी चेष्टा केली त्याच काही नाही मी वेगळं मी सेपरेट झोपणार आहे शिवा मला तिकडे सेपरेट रूम दिली तुम्हाला सेपरेट तुमची रूम ही आता कायमस्वरूपी झाली कळ हा आणि ऐका काही अडचण येऊन द्या तरी मला फोन लावायचा हा मी हा, हास हा। तो हितच आणि ऐका काय जेवण बिवण पाहिजे असेल तर मला कळवा फोन करा आणि हा तिथे लाता व्यवस्थित राहा भांडी बिंड काय करू नका नाही नाही त्यांच्या चेहऱ्यावर कळत चालते जाऊ का मग काय अडचण आलं तरी फोन करा बर का हो करतो चालते धन्यवाद घर एकदम भारी भेटला हो ना महत्वाचा आसरा नव्हता ते आसरा भेटला बरं वाटलं जरा त्या जगात शिवभाव सारखी पण माणसं आहेत देव माणूस आहे तुला कस वाटलं घरी खूपच छान आहे त्यांनी तर आपल्याला काय विचारलं पण नाही हा ना विचारपूस पण जास्त केलं नाही कोण कुठलं काय तू तर म्हणत होती तुमचा मित्र एक पण डायवर नाही बघ आज तो व्यक्ती आपल्या ओळखीचा ना पाळखीचा पण ते पण माणूस ड्रायव्हरच आहे त्या ड्रायव्हर कितूनच त्या इतकं मोठ्या झाल्यात आहे आणि खरंच तुला सांगतो एक ड्रायव्हरची किंमत दुसरा डायवरच जाणू शकतो okay. एवढा मोठा आसरा देणं स्वतःच्या घरी थांबवणं काम देणं हे दुसरं कोण कर, करू शकत नाही शो खर शोभाव खरंच मोठा माणूस आहे मनानं पण मोठा आहे आणि गावात पण मोठा आहे जय माता दी. हाले. काय आराम चाललेल काय? हां. बस. की जीवण आता. जाऊ काय खाणारत? तत्र आला ना तुम्ही. करा जेवण आता. आराम चाललेला? रूम आवडली का? बारे. खूपच छान. छान. हो आधी राहत होता ना.

काय काय चाललो माघात पडेल तुम्हाला काय करणार नाही तू काय करणार आघात पडेल तुम्हाला काय करणार नाही तू काय संघटना आमच्या संघटनेचा अध्यक्ष मी आहे लक्षात ठेव काय तुमच्याकडे पात्र मला उलट मला उलट बोलतो पडेल मामा तुम्हाला तुम्ही माझ्यात पडायचं नाही कोण म्हणलं कधी बसून आलाय तुम्ही कधी बसला या धंद्याचा हेडमास्टर मी आहे तुम्ही माझ्या अजिबात पडू नका यानं माझी उत्तरी घेतल्या त्याने उचल द्यायचं आहे तोपर्यंत तुला दुसऱ्याकडे कामाला जायचं नाही माझ्याकडे कामाला यायचं किती पैसे आहेत हजार रुपया तेरा आताच पाहिजे तू जर उद्या पैसे दिले नाहीत ना तर माझीशी गाठा एवढं लक्षात ठेवू हा उद्याच्या उद्या द्यायचं तुम्ही लय धंदा करताय ना लय शहाणा झालाय तुम्हाला दाखवतोच माझ्या हे लक्षात ठेवा हा लय शहाणा झालाय बघतोच तुमचं ते ए, ना ऐक ना बोल ना तू किती प्रेम करतोस माझ्यावर मी आणि प्रेम तूच काय दिसत आबा मग त्या आबा एवढं तुझ्यावर प्रेम करतो मी आया खरच बर मग मी तुला एक विचारू विचार ना ऐक बर तुला सगळे छोट छोटू का म्हणतात अरे ती लाडानी प्रेमाने छोट छोट म्हणतात माणसांचं प्रेम आहे माझ्यावर असं पण तस माझ नाव बाजीराव आहे पण आपलं प्रेमाने म्हणून म्हणतात मग बाजीराव कधी बनवता या बाजीरावची मस्तानी मला करू आयुष्य लय ते समजा जाऊन दे या आता या, या मला लाज वाटते काय नाही त्यात काय लाज आला नको पण मला लाज वाटते नाही काय प्रेमात चालतं चालत अये आम्हाला भीती वाटते अरे कशाची भीती प्रेमात हे चालतच कॉलेज मध्ये मग झाले एक काम करू पैसे आहेत ना दोन कुर करेस पुढांचा र का आपल्या बोल घरी घरी नव्हतो आता घरून आले तुझ्या मी होय तर बोल काय काम आहे तुझी आई म्हणली तू बाहेर गेलास कुठे होय आता कॉलेजवरून आलो तिथे बस माझ पेपर च रिसिट आणलंस का तू रिसिट आणले मी सरांना फोन केला ते म्हणले पप्पा पैसे दिले बरोबर आणले देऊ देणार रिसिट थांबा सर जाते मी हा कुठून हा काय नवीन प्रकार धरकर करू खा डिफिकल्ट तुझा निजा काय संबंध काय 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 नाटक काय नाटक म्हणजे काय कसलं लव लेटर लव ले लेटर कसले लव्ह लेटर मग कोण आहे तू ओळखतो तिला ओळखतो माझी फ्रेंड आहे ती माया माया हो ती माझी कोण आहे माहिती का तुझी कोण आहे आयटम आहे माझी आयटम परत जर बोलताना दिसला ना असं पिशीत बर्क कर तुकडं करीन नदीला नेऊन फेकून देईन लगा तू आमच्याच गावातून आम्हाला दम देतोय चिलपाटण्या नीट चिस्तीत तुला माहिती मी कोण आहे कोण येतो सांगन टाइम आल्या असल्या अभ्यास करायचं वही तुमच लपडी सुपडी बंद करायची करते आख्या गावात जा आणि टपरी टपरी विचार मी कोण आहे ती ती छपरी ती दिसत कळलं का नाही तुम्ही आहे मी आहे माझ्याशी गाठे कळ गा? तुला पण सांगतो अिस्तीत जाऊ का आता कस मनासारखं झाले ना हम्म आता वाटेन की तुम्हाला मनासारखं स्वामीनी भेटले ना म्हणायचं काय तुला नक्की काय, काय करू तेव्हा सचिनला पौर्णिमा बघून दिली तुम्ही त्याला दंड पाणी चालू करून दिला आणि ती काल आलेल नवीन जोडप राघो आणि मैनी का कोणती ती मनीषा मनीषा हा ती आली त्यांना ला कामाला लावलं त्यांचं जुळून दिलं त्यांना गैर दिलं राहिला आणि तुम्हाला मीच दिसा तु। हो मी मी ना मीच तुमच्या बरोबर तुम्हाला दिसतोय तू मग तुझ्या गैरसमज नाही हो मी बघतोय काल पोरगा आलेला त्याला सेट करून दिलं मी इतक्या दिवस तुमच्या आहे मी तसंच म्हटलं माझं तरी कुठं जुळून देते भाऊ लग्न फेगण पण कुठं काहीच नाही लग्न नाही धंदा नाही नोकरी नाही कर आम्ही करायचं काय मग मोठं टाकलंय मला विश्वास ठेव माझा विश्वास आहे ना हो। तुझा विश्वास आहे पण मग तुम्हाला एक सांगायचंय मला काय माझ लग्न करायचंय मला नको माग पुढं बघाय कोण मग तुम्ही मला बायको बघताय का माझी मी बघू तुझ्या बघण्यात कोण आहे काय माझ्या बघण्यास कोण नाही मग पण आता नाही मलाच बघावं लागेल प्रयत्न चालू आहे माझा थोडा वेळ काळ दे ना कशी पाहिजे मुलगी कसली असून द्या काय असून द्या बिंद्रे असून द्या कसली पण असून द्या फक्त जिवंत पाहिजे वा चांगले चांगले आहेत तो काही लोड घेऊ नको मी बघतो तुझ्यासाठी पोरगी चांगली बर बर चालते बघा तेवढ राघवला केलता का फोन हा केलता येतो म्हणलाय त्यांच्या घरी जात जा जरा लक्ष दे त्यांना काय कमी जास्त बघ जातो की समजाच बघतो तिचं बी बघावं लागतं मला कुणाच मायाच हा नाही महिनाच हा जा मग सावकाश चालते जाऊ का हा जा सावकाश छोट्याचं केलं पाहिजे बाबा प्लीज बोला लागला तो आज का डबा आणलाय हा दादा ठेवा काय मग गेला नवर कामा जाला काम हो आताच गेले कामाला होय काय नाव आहे नवर राघव राघव काय ती कामाच्या गणगणी नाव पण विसरून गेलो नाव पण लक्षात नाही आणि लय उशीर झाला त्याला काम जायला हो रात्री लेट झोपलो ना जागरण करायचंच नसतं चांगलं नसतं जागरण लवकर झोपायचं कशाला जागायचंय मोकरा शहभाऊरडच होत मला आजोबा गडी कस काय आला नाही कामा म्हणून कधी गेलाय आहे का खाऊन स्वामीने वहिनी दिलाय बघ काही जरी प्रॉब्लेम असला घरी एकटा असता घ्यायचं नाही काय हा हो काही हो। काय थोडं जरी काही वाटलं ना तरी मला फोन करायचा हो। हो। जाऊ का मी हो हो चालेल मनीषा हां बोला जाऊ हो। हो सा? का मग या शिवा भाऊन बोलावलंय आज काहीतरी काम देतो म्हणल्यात हो जाऊ उशीर झाला आणि म्हणजे जेवणाचा जेवणाचा तुला माहिती आहे की काय करत आहे का शिवा काहीतरी पैसा मागतो काय त्यांनी दिलं तर दिलं नाहीतर मग बघू काहीतरी हां हा डायरेक्ट त्यांना पैसे पण मागता येत नाहीत ना काला आसरा पण दिला जाऊन कामाच्या आधी पैसे पण कसं देणार ते मागून बघतो दिलं तर दिलं राहिलं तुझं माझा तर आज उपास आहे विसरून चालतंय का ते पण आहे बरं स्वामीनी वहिनीकड जा आणि त्यांच्याकडून फरा वेळाच बघ खा तोड मी काहीतरी पैसे नियोजन लावतो आणि मग काहीतरी बाजार घेऊन जाऊ चाललंय गावात बापूराव आलोय मंजूर आलो चांगले चला श्रावणात काहीतरी चांगली गोष्ट घडत म्हणायचं अरे राघव एवढा उशीर असतो रे भाऊ भाऊ झाला उशीर कस काय उशीर होतो तुम्हाला काम विमा करायचे म्हणलं झोपून चालत नाही रे बरोबर आहे का नाही तू शिर कधी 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 तुम्ही बी घ्या त्यांचीच बाजू ड्रायव्हर लोक ना एकमेकांची बाजू घेत शिवर हातच राहतच नाहीत बरं असं दे एक काम कर त्या मुरमाचा खेप आहेत ना टाकून घे एक मिनिट त्याला फोन लावतो मी सोन्याच नॉट रिचेबल करून ठेवला टायमिंगला लागतच नाही असा फोन फोन बंद आहे एक काम कर तू जा त्याच्याकडं आणि त्याला सांग शिवा भाऊनीच्या आवे द्यायला लावले म्हणायचं त्याला मी दुसरं काम देतो आज तुझं कसं जवळच्या जवळजवळ खाप पण वाढत्याल चार पैसे तुला मिळतील त्याला मी बोलून सांगतो आणि भेटल्यावर सांग तुझा मोबाईल तुझ्याकडे मोबाईल नाही का घरी ठेवलाय घरी घरी ठेवलाय का बरं जेवणाच तुझं का डब्याचं जेवणाच सांगितलंय मग आता काय माहिती म्हणले होते काहीतरी तुम्हाला अरे मी छोट्याला पाठवले डबा घेऊन ते जाऊ नये म्हणून डबा दिला असेल वाटलं मी घेऊन डबा पाठीमागून हा दे काय अडचण जा मग आणि करून घे आणि फोन कर म्हणा सोन्याला बरोबर जरा डायरेक्ट चावी घेऊन करू लाग आम्हाला सोन्या कुठं सोन्या चौकात बसला गावात जा जा ट्रॅक्टरची चावी जा डायरेक्ट की आपला नवीन आलाय गावात दादा हा बोल ट्रॅक्टर चावी द्या की का ते शिवभवन सांगितलेलं हा ते तळ्याच्या कडेला खेपा का टाकायचे ते अरे पण मी वाच मी ते चालू चालवतो ना ट्रॅक्टर पण त्यांनी मला सांगितलं की तू चालव आता अरे पण कसं काय मला कोण बोलवलं नाही कोणी काय सांगितलं ना मी कसा देतो तुझ्या आता चावी शिवभावनं सांगितलं मला जाऊन घेऊन येत माझ्या तर अरे पण मी देऊ शकत नाही ना तुला चावी अहो पण त्यांना विचारा वाटलं त्यांना फोन करा विचारा त्यांना मी का फोन करू तुझी तो बघ नाही तर बस तिकडे फोन लावणार त्यांनी मला सांगितलं काय बी करून तळ्यावर जाऊन खेपक टाकून आज तुला काल सांगितलं कळलं नाही का ला काय भेटलं ना मला काम पण काय पण काय शिवा न सांगितलं तू एका आसपासून त्या ट्रॅक्टरवर काम कर म्हणून पण मला कोणाचा फोन आला ना शिवाबाचा फोन आला ना छोट्याचा फोन आला मग कारण त्यांना विचारा तुला काल सांगितलं ना इथं गावात थांबू न गावशी चांगलं नाही गावातली माणसं चांगली नाही ती अहो सांगितलं बरोबर आहे मी पण चाललो होतो गाव सोडून शेवाभाऊचीच माणसं आली मला आणि म्हणले तुला काम आहे करतोस का म्हणून मी आलो नाहीतर कशाला आलो असतो सांगा बर अरे पण मी तुला चावी देऊ शकत नाही मी आता सांगतो तुला अहो द्या ओ कसं तरी जागा आलो तुमच्या गावात राह मी मी काय तुला चावी देत नाही तू कुणाला पण बोलवू ना मी तरी चावी देत नाही शेवाभाऊला बोलवू ना नाहीतर छोट्याला बोलवू ना मी चावी देत नाही मी चालू ट्रॅक्टर घेऊन

भाऊने सांगलेलं त्याच्याकडनं ट्रॅक्टरची चावी घे आणि तळ्यावर जाऊन खेपा खाली करून म्हणून मी म्हणून मी सोन्याकडे गेलो आणि ट्रॅक्टरची चावी मागितली तर सोन्याने डायरेक्ट गचुरत धरलं मला मला तू कोण आता आलाय तसा आलाय डायरेक्ट आगाव आला माझ्या भाऊला नाही ना सांगितलं म्हणून तुम्हाला सांगाय आलोय जाऊ

सोनिया सोनिया काय हि चलि चायचा काही नाही कोणाला ह्याला वीर हा मला कोणीच सांगितलं ना चायवी द्यायला मी का देऊ चावी म्हणजे तेवढंच काम होती अरे पण छुट दादा मला सांग तू माझ्या पोटावर पाहिजे पाहायचा विषय नाही मग तू तूरकस काय आपला मला करत ती आता शोभाऊ शोभाऊ म्हणतो नाही तू तुझ्या विधी हाय का नाही माझ्या सोन्या आला का तुझं प्रत्येक वेळेस असं आहे बर का मागल्या वेळेस पण असं केलं आणि आता पण असंच करत मागल्या वेळेस काय केलं ना काय केलं तुला एवढं माहित नाही का काय केलं ते हा बघ आता तुला वर चढ माणूस भेटला म्हणून असं आहे का देऊन टाकच्या ती आपण नंतर बघू काय असेल ते कसं सांगावं लागते शिवा ए बाबा आता काय सांगू न मग चावी विधी लवकर यायला जायचे बरं बरं ठीक आहे दर च्या